जय शिवराय भावांनो, अखेर वेळ आली आता खानदेशच्या धुवाधार पावसाची. 4, 5 आणि 6 हे ज्या काही तारखा दिल्या होत्या आपण या भागांसाठी, तिथे आजच 3 तारखेला वातावरण हे सक्रिय झालेलं आहे. पण विषय त्याही भागांचा येतोय, पुणे, सातारा, सांगली आणि दक्षिण महाराष्ट्र या भागातला शेतकरी म्हणतो तुम्ही आमच्या भागातलं नावच घेत नाही. आता डायरेक्टली आपण मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राचा एका एका टप्प्यामध्ये विषय संपून टाकूयात. जास्त व्हिडिओ मोठाही होणार नाही आणि तुम्हाला तुमचं उत्तरही मिळून जाणार आहे. सर्वात अगोदर पुणे साईडल्या शेतकऱ्यांना, सातारा, दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतो की हे जे काही पावसाळी वातावरण आहे हे उत्तर महाराष्ट्र म्हणजे विदर्भ आणि खानदेशमध्ये प्रभाव जास्त टाकणार आहे. त्यांचा विषय तुमच्या नंतरच मिटवतो. मग तुमच्याकडे त्या परिस्थितीमध्ये पाऊस चांगला आहे का, पाऊस चांगला राहणार आहे का, तर या संदर्भात ह्या जो आठवडा आहे पुण्यासाठी समाधानकारक पावसाचा नाहीये, म्हणून मी वारंवार तुमच्या भागांचं नाव घेत नव्हतो, कारण त्याची परिस्थिती तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये सांगितली आहे की या भागामध्ये पाऊस हा परतीच्या पावसाशिवाय होणार नाही. मग ह्या काळामध्ये काय होईल, तर ह्या काळामध्ये वातावरण हे फक्त सक्रिय राहणार आहे, ढगाळलेलं राहणार आहे, वाऱ्याचा जोर सुद्धा मध्यम ते थंड राहणार आहे. यावरतीच आपल्या पिकांचं नियोजन आपल्याला करायचं आहे. पण विश्वास तुम्हालाही दिलेला आहे की परतीचा पाऊस तुम्हाला धुमाकूळच घालून जाणार आहे, त्यामध्ये वावगं नाहीये. मग आपण खानदेशसाठी जे काही बोललो होतो 8 दिवसापासून सातत्याने व्हिडिओ आपण रील्स त्याच्यावरती बनवतोय. नंदुरबार शहराला मुसळधार पाऊस मात्र यामध्ये मिळणारच आहे. यामध्ये जोरदार रात्र बी त्याला कळणार नाही आणि दिवसही कळणार नाही, कारण की एवढी मोठी टफ लाईन बनणार होती, त्याची पूर्वकल्पना मी तुम्हाला अगोदरच 6 दिवसा अगोदर दिलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा बघा. आता मग याच्यामध्ये काय होणार आहे देखील पाहून घेऊया. आणि जे काही मराठवाड्याला उघडीप सांगितली तोही विषय आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मिटवतो, तुम्ही वाटल्यास ते व्हिडिओ मागचे पण चेक करू शकता. की जो खानदेश भाग आहे, वारंवार नंदुरबार तालुका, नंदुरबार जिल्हा हा जो काही म्हणायचा आहे ना, आम्हाला थेंब नाही वगैरे, आमच्या शेतातून पाणी लोटलं नाहीये, याच्यामध्ये काय होणार आहे, वळणं भरून तुडुंब वाहतील किंवा काही काही ठिकाणी नदीला पण पाणी येईल, अशी कंडिशन नंदुरबारच्या शहादा आणि शहाद्यापासून जी काही गुजरात लगच्या भाग आहेत, MP लगच्या भाग आहे, अशांना होणार आहे. मग उर्वरित शहाद्याचं किंवा नंदुरबारचं काय होईल बघा, तर इथे जोरदार रात्र दिवस 3 ते 4 दिवस चालणार आहे, कमीत कमी 6 तारखेपर्यंत तरी हे चित्र चालणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला काय म्हटलं की 4 ते 6 या काळामध्ये होणाऱ्या पावसाचे मेसेज मला 7 तारखेला सकाळी सांगा, ठीक आहे, तुम्हाला येणार आहे आणि येणारच आहे. मग याच्यामध्ये नाशिककरांसाठी सुद्धा आपण सांगितलेलं आहे, नाशिकपासून तर अहिल्यानगरच्या राहत्यापर्यंत, शिर्डी परिसरापर्यंत, याच्यामध्ये वैजापूरही बरा आहे, कन्नडही बरा राहणार आहे, अशी परिस्थिती ह्या नाशिकच्या सर्व तालुक्यांची होणार आहे. पण पावसाचा जोर मध्यमपासून तर शेतातलं पाणी लोटेपर्यंत ह्या दोन गोष्टीमध्ये असणार आहे आणि जवळपास 4-5 दिवस हा पाऊस यांच्याही भागात राहील. 5 तारखेला ते 6 तारखेपर्यंत त्याचा मजल आहे. मग हा विषय इथला झालाय. तर विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांची कंडिशन काय आहे ते देखील लक्षात घ्या. याच काळामध्ये दुसरी वेळ नाही, दुसरी तारीखही नाहीये.
तर या काळामध्ये खामगावमध्ये आज थोडाफार दिलासा मिळाला आहे बऱ्याच शेतकऱ्यांना, वावणी पाऊस झालाय काही काही ठिकाणी. तर 5 तारखेला सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे भागांचे उत्तरेकडील आणि पश्चिमेकडील भाग जे आहे ते सोडलेले हे घेणार आहेत. कन्नड, सिल्लोड ह्या वेळेस बऱ्यापैकी घेणार आहे, पण हा पावसावरती विहिरीचा पाण्याचा प्रश्न मिटेल हे तुम्हाला बोललेलं नाहीये, हे देखील लक्षात ठेवा. तुम्हाला परतीच्या पावसाच्या पाण्यावरच तो प्रश्न मिटेल आणि तो देखील आता आठवडा दीड आठवडाच राहिलेला आहे. 15 तारखेपासून पुढे त्याचा जोरदार हजेरी पुण्यासह बरसणार आहे. ठीक आहे, मराठवाडा, पुणे, पश्चिम महाराष्ट्र 15 तारखेपासून जोरदार बरसणार आहे, धुवाधार बरसणार आहे. तो पाऊस वेगळी कंडिशनचा आहे. पण हा जो टप्पा येईल ना, हा बंगालच्या उपसागरातला टप्पा आहे, याच्यामध्ये प्रभाव हा गुजरातला टाकणार आहे. त्यामुळे गुजरातला ज्यावेळेस जास्त पाऊस होतो ना, त्यावेळेस खानदेशमध्ये तो पाऊस चांगला बरसतोय, हे खानदेशकरांना तुम्ही जाऊन विचारा. आणि ती लाईन तिकडेच चाललेली आहे. नाशिकच्या निफाड, देवळा, येवला, राहता, सिन्नर परिसर जे काय आहे, नांदगाव परिसर जो काय आहे, यांना सुद्धा याचा परिणाम होणार आहे. परिणामी हा पाऊस भीज पाणीपेक्षाही अधिक राहणार आहे. 2 दिवसात तरी या नाशिकच्या भागामध्ये जोर दाखवणार आहे. उत्तरेकडील कळवण वगैरे जे काही भाग आहेत ना, यांना अतिवृष्टी कन्फर्म आहे. नंदुरबार, कळवण, येवला, त्यानंतर धुळ्यामध्ये 60% भाग, जळगावमध्ये बरेचसे भाग आहेत, यांना अतिवृष्टी कन्फर्म आहे. मी मागे एक व्हिडिओ दिलाय, तो आता व्हिडिओ व्हायरल होतोय. तुम्ही सुद्धा मराठवाड्यासारखे कदरणार आहात, हा शब्द परतीच्या पावसामध्ये खरा होऊन जाईल. यात तर कदरती तुम्ही, याच्यात कदरणार नाही, तुम्हाला किती असला तरी कमीच पडणार आहे. पण नक्की ह्या गोष्टी होणाऱ्या आहेत आणि त्यामुळे आज मी LED स्क्रीनवरती शिवरायांचा फोटो ठेवून ह्या गोष्टी अंतकरणाने सांगतो आहे, कारण की मार्केटमध्ये मी यंदा आलोय ना, तर अभ्यास करूनच ह्या गोष्टी बोलतोय, त्यामुळे माझ्या तिखट बोलण्याचा अनेक जणांना राग देखील येतोय. ठीक आहे, तर आता उघडीपचा विषय होता. तर लातूर जिल्ह्याला उघडीप ही 5 तारखेला मिळणार आहे. तुमच्याकडे पाऊस आज पडेल थोडाफार, उद्या पडेल थोडाफार 4. मग तुम्हाला तारीख कधी सांगितली होती, मी 5 तारीख सांगितलेली, ही मागची व्हिडिओ चेक करा. तुम्ही लोकांचे थंबनेल्स पाहून युट्यूबवर लोकांनी आमचे व्हिडिओ घेऊन त्याच्यावरती येडं वाकडे केले, त्यावरती मी विश्वास ठेवत नाही. तुम्हाला ठेवायचं तर बिनधास्त ठेवा. मी सांगतोय माझ्या ऑफिशियल चॅनलला फॉलो करून ठेवा, तुम्ही त्यांच्या चॅनलला फॉलो करून ठेवताय. तर 5 तारखेपासून उघडीप मिळणार आहे. 5 तारखेला रात्रीच्या वेळेला भुरभुर येईल, पण दिवसा जे काही उडीद वगैरे कामं असतील हे सोलापूर धाराशिव पट्ट्याला 5 तारखेपासून पुढे म्हणजे 6 तारखेपासून करता येईल. 6 तारखेला उघडीप ही विदर्भाला फारशी नाहीये आणि खानदेशलाही उघडीप 6 तारखेपासून नंतर म्हणजे 7 तारखेपासून पाहायला मिळणार आहे. हा पाऊस कधी चालणार आहे खानदेशला? 4, 5, 6. पण 7 तारखेपासून खानदेशचीही उघडीप वाढणार आहे आणि 4-5 दिवस यांनाही विश्रांती मिळणार आहे. तर मग एकंदरीत चित्र बघा, पूर्व विदर्भाच्या बुलढाणा जिल्ह्यापासून खालचं हे 3 दिवस तुम्हाला पाऊस आहे. 6 पासून त्याचा जोर ओसरणार आहे, 6च्या संध्याकाळपासून. तुम्ही म्हणता 6ला तुम्ही पाऊस सांगितला, उघडणार कसा? सकाळून राहील, दुपारून वातावरण उघडलं, तो नंतर आपल्या भागामध्ये 10 तारखेपर्यंत येणार नाहीये. ठीक आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा तो पाऊस 10 ते 11 तारखेपर्यंत येणार नाहीये.
ठीक आहे. आणि या 6 तारखेपासूनच मराठवाड्यातल्या कामाला वेग येतील. त्यामध्ये पूर्व विदर्भाचाही समावेश आहे. तुम्ही चंद्रपूर, गोंदिया, नागपूर जरी म्हणाल ना, तुम्हाला मी 7 तारीख दिली, एक दिवस उशिरा, कारण की स्टफ लाईन्स बनायला आणि त्या वरती सरकायला त्याला कालावधी लागतो, तो आहे 7 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत. तर किंवा तुम्हाला 10 तारखेपर्यंतचा वेळ मिळेल. जे अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, नांदेड पट्टा आहे, जालन्याला तर आपण 6लाच दिलेला वेळ, पण 7 तारखेपासून ह्या पूर्वेकडील भागांना विदर्भासह खानदेशसह उघाड मिळणार आहे 4 दिवसाची. विषय क्लिअर झालाय. मग आता या कालखंडानंतर ही उघडीप झाल्याच्या नंतर आणि हा पावसाचा विषय तुमचा पूर्ण केलेला आहे. ज्यांनी उशिरा आला त्यांनी नंतर हा व्हिडिओ रिपीटमध्ये पहा, पण आता सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक मात्र करायला विसरायचं नाही, कारण की आता ओरिजिनलच बाहेर निघणार आहे. त्यानंतर मग हा रिपिटेशनचा पाऊस, परतीचा पाऊस, ठीक आहे. अशोक चव्हाण सर चालू नंबर दिलेला आहे. तुम्हाला मी वारंवार सांगतोय की कमेंट करताना मी जे सांगतो ते ऐकत जा. चालू नंबर मी दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मेसेज टाका ना तुमचा नंबर मला. दिवसभर माणूस 1 लाख लोकांचे फोन घेऊ शकत नाही दादा. तुमचा सांगा काय काम आहे, सांगा, एका मिनिटामध्ये तो विषय हे करणार आहे मी. मी तुम्हाला डायरेक्टली सांगतोय, तुम्ही मला मेसेज करा की माझं माझं असं असं काम आहे. तुम्ही जर जालन्याचा अंदाज सांगूनही जालन्याचा अंदाज विचारासाठी फोन करताय ना दादा, हे चुकीचं आहे. माझ्या मागं खूप लोड आहे, ऑफिसचं काम असतात, त्या बाकी गोष्टी. तर चला कमेंट घेऊया एकाच्या. मान्सून महाराष्ट्रातून केव्हा परत जाईल? दादा कुठलाही पाहुणा घरात आल्याशिवाय तो जाईल केव्हा हे समजत नसतं. जे सांगणं चालू आहे हा भंपकपणा आहे. मान्सून परतीचा सुरुवात करणार आहे महाराष्ट्रातून 15 तारखेच्या पुढे. सरळ सरळ रिअल ते 15 दिवसापासून त्या व्हिडिओमध्ये सांगितले आणि 12-13 तारखेपासून त्याची वाटचाल या भागातनं होणार आहे MP मधनं, आणि 15 पासून त्याला 2 अडथळे सुद्धा येणार आहेत. कदाचित मी तुम्हाला बोललेलं सुद्धा आहे 10 ऑक्टोबरपर्यंत तरी पाऊस जाणार नाही, पण एवढं मात्र नक्की आहे. सोयाबीन काढताना आपण असाच लाईव्ह येणार आहे युद्ध पातळीवरती. एखाद्या जिल्ह्याला मी 4 दिवसाची उघड सांगितली, त्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन काढायचं काम करा, रील सुद्धा बनवणार आहे. आणि ज्या जिल्ह्यातनं मला 50,000 फॉलोअर्स आले असतील ना, त्या जिल्ह्याचा लाईव्ह दिवसभर सुद्धा सुरू ठेवण्याची ताकद आहे की पाऊस येणारे 5-6 घंट्यामध्ये तुम्ही हे करून घ्या, ते करून घ्या, ते सुद्धा मी करण्याची तयारी आहे. पण मला आता लोकांना तुम्ही त्यांच्या चुकीच्या थंबनेलला फॉलो केले, तुम्ही मला केलं नाही. चव्हाण सर अहो, माझ्या मोबाईल नंबर मी प्रोफाईलमध्ये दिलेला ना अशोक चव्हाण सर, त्यामध्ये तुम्ही मेसेज करा आणि मला ते फोन नंबर, तुमचा फोन नंबर स्क्रीनवरती केव्हा लिहून घेऊ मी. चंद्रपूरला 7 तारखेपासून उघडी दादा, फवारणीसाठी संधी मिळते 7, 8, 9 आणि 10. ठीक आहे. धाने सर मी तेच म्हणतोय, मला सांगा तुमचा भाग बहुतेक पश्चिम किंवा खानदेश भाग असेल सरळ सरळ, पण ह्या भागांना कधी परतीच्या पावसाशिवाय समाधानकारक पाणी झालंय का? उन्हाळ्यात पडली गोष्ट वेगळी आहे, कारण की परतीच्या वाऱ्यामध्ये एकतर्फी वारे असतात, ते एकतर्फी वारे नसतात आणि मान्सूनचे एकतर्फी वारे असतात. ते अरबी समुद्रातून निघले की डायरेक्ट सरळ खाली जातात, पण ज्यावेळेस पूर्वेकडनं किंवा उत्तरेकडनं वारे येतात ना, ते घुटमळत आलेले वारे असतात आणि तो पाऊस आडमुठ देखील असतो, तो त्याची लिमिट क्रॉस करतो पडण्याच्या बाबतीमध्ये. ठीक आहे.
पारोळा जिल्हा जळगाव काय परिस्थिती आहे दादा? तुमच्याकडे आता सुद्धा पाऊस सुरू आहे आजूबाजूला किंवा तुम्हाला, पण 2 ते 3 दिवस कमीत कमी 5 तारीख पूर्ण होईपर्यंत आणि 6 तारीख दुपारपर्यंत सूर्यदर्शन नाहीये आणि 4, 5, 6 हे तिन्ही दिवस पावसाचे आहेत. पारोळा जळगाव बऱ्याच ठिकाणी शेतातून पाणी निघाल्याशिवाय राहणार नाही. नंदुरबार मात्र मी लय फोकसला धरलेला आहे. नंदुरबारच्या पश्चिम भागांना अतिवृष्टीची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की मला एक दिवस अंदाज द्यायचा नाही, वारंवार द्यायचा आहे, एवढ्या विश्वासाने सांगणार सुद्धा कोणी नाहीये. सिल्लोडला पाटोळे सर बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस होईल, तुमच्याकडे मी 100% व्याप्तीचा विषय घेतला नाहीये. अंदाजामध्ये जी शास्त्रशुद्ध पद्धत असते ना, ठीक आहे, यामध्ये ह्या गोष्टी सांगितल्या सुद्धा पाहिजे, किती टक्केवारी घेईल किती नाही. नाही तर तुम्हाला ऐकत आलात तुम्ही पहिल्यापासून, जून लागला की भाग बदलत, नदी नाले वाहतील, ओढे वाहतील. पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला अशा गोष्टी होत नाहीये. पश्चिम महाराष्ट्राने स्वतःच्या भागाचा आधी अभ्यास करून घ्यायचा, इतिहास वेगळा आहे तुमचा. तुमच्या परिसरामध्ये वारे हे ह्या 2 महिन्यात थांबत नाहीत. तुम्ही कितीही ओरडलात नदी नाले वाहतील ते वाहणारच नाही. आणि एका दोन गावाला वाहिले ते म्हणतात यांनी सांगितलं त्याचं बरं झालंय, पण 90% भागांचं काय आहे, म्हणून मी बोलताना टक्केवारी वाढतो आहे. वसंत बनसोडे सर, मला तुमच्या भागांची दुश्मनी नाही आहे, पण श्रीरामपूरला सुद्धा यावेळी पाऊस आहे, पण सर्वदूर नाहीये. तुम्हाला दिसेल तो पडेल सर्वदूर, पण बऱ्याच भागांमध्ये तो समाधान करेल. आणि विशेष असा सुद्धा आहे की तुम्हाला परतीचा पाऊस सोडणार नाहीये. 15 तारखेपासून तुमची रेलचेल वाढते, 12-13 तारखेपासून पावसाला सुरुवात होते. पण ॲक्च्युली 3 दिवस उशिरा का सांगतोय, 2-3 दिवस, कारण की खरी सुरुवात 15 तारखेपासून पुढे आहे. चंद्रपूरला सूर्यदर्शन मिळालं ना तर 4 दिवस तरी जाईल निसर्ग आहे, त्यामध्ये 5वा दिवसही वाढू शकतो. चालते. सोयाबीन काढायला वेळ देणार आहे आणि त्यासाठीच कसं असतंय, पाऊस कोणताही आला ना तो लागून राहत नाहीये. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी 5-5 6-6 दिवसाचा संधी मिळाला आणि त्या संधीमध्ये आपल्याला सोनं करायचंय, त्यामुळे त्या टायमिंगला तत्पर राहा. 8 दिवसाचा तरी वेळ मिळणार आहे बऱ्याचशा भागांना आणि सगळ्यांच्या सोयाबीन एकदा काढायला येणार नाहीये. ज्यांच्या जमिनीला पाणी लागले त्या होपणार, त्या लवकर येणार, अशा शेतकऱ्यांचं वेगळं नियोजन. आणि ज्यांचं म्हणजे 1 महिना तरी मी लाईव्हला सोडणार नाही, म्हणून आपण काय करा, अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा कमेंट करा, कारण की आता बऱ्याच जणांचे अंदाज घेतले जात आहेत आणि ते चुकीचे थंबनेल टाकून दिले जात आहेत, त्यामुळे मला ह्या निगेटिव्ह कमेंटला फेस करावं लागते. आता कालपासून मी त्या गोष्टी दुर्लक्ष केल्यात, कारण की हे लोक भेटणारच, कुठलाही नेता असू द्या, कुठलाही चांगला माणूस असू द्या, त्याच्या खालून शिव्या दिल्याशिवाय हे लोक राहत नाही आहेत. चला अजून कमेंट करा. छत्रपती संभाजीनगरमधील अडगाव सरक तुम्हाला 2 दिवस उत्तर भाग असेल तुमचा, कारण की तुम्ही आता तालुका सांगितलेला नाहीये, तर उत्तर भाग असेल तर 2-3 दिवस बरा पाणी आहे, पण जास्त पाणी तुमच्या भागाला पडेल याची गॅरंटी का देत नाही, कारण की व्याप्तीचा विषय तुमच्याकडे अडथळा ठरतोय. पण जे काही अजिंठा लेणी परिसर असेल, कन्नडचे उत्तरेकडील भाग असेल, सिल्लोडचे उत्तरेकडील भाग असेल, जळगाव साईडचे, यांना मात्र भरपूर पाणी होणार आहे. आणि इकडे गंगापूर पैठणला देखील बऱ्याच ठिकाणी पाणी तो होणार आहे, पण पाणी असा होणार आहे की काहींना सोडेल काहींना घेईल, याची व्याप्ती मात्र बरी आहे पहिल्यापेक्षा सुद्धा. आणि इथून पुढे जेव्हा आता पुढचा टप्पा येणार आहे तो पश्चिम महाराष्ट्र मधल्या अहिल्यानगर, पुणे, सातारा या सांगली सोलापूरला हा परतीचा पाऊस विश्वासार्ह आहे आणि यावेळी अंदाज सांगणारा मी आहे तुम्हाला की कुठे काय होणार आहे. पण एक मात्र खात्री आहे, जे मराठवाड्याचे हाल झालेत ना ते ह्या सोडलेल्या भागांचे नक्की होणार आहेत, कारण की परतीचा पाऊस यांना मान्सूनचा पडत नाही, पण परतीचा खूप भयंकर पडतो. याच्या डिटेलिंग्स, याचे संपूर्ण डिटेल्स मी आता तुम्हाला मागच्या ह्याच्यावरती दाखवणार आहे. LCD स्क्रीनचा मी तुम्हाला पुरेपूर त्याचा फायदा तुम्हाला करणार आहे. फक्त एवढंच आहे की तिथे बोलत बसलो ना तर तुमच्या कमेंट घेता येत नाहीये आणि मला तुमच्या कमेंट घ्यायला आवडतात, मी तुमच्या प्रश्नांकडे फोकस करतो. मेहकरला 7 तारखेपासून उघड आहे. 6 तारखेपासून थोडा 6:30 6च्या दुपारनंतर थोडा जोर कमी व्हायला सुरुवात होईल, पण वातावरण असं आहे की तुम्हाला 7 तारखेपासून फवारणी 8, 9, 10 कदाचित 11ही मिळेल, पण 10 तारखेपर्यंत मी तुम्हाला विश्वास देऊ शकतो की 4 दिवसाचा विश्वास तुम्हाला आहे म्हणून. ज्या प्रभातला उद्या सुद्धा पाणी आहे. तर बघा एक नजर टाकूयास आपण उद्याच्या आणि आजच्या पावसावरती. लक्षात घ्या सगळ्यांनी, आज विदर्भामध्ये रात्रभर संततधार मध्यम अशी परिस्थिती जळगाव, खानदेश, हिंगोली, जालना या भागांची रात्री मध्यरात्री वाढणार आहे. नाशिकच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस हा होणारच आहे. आजची 3 तारीख आहे आणि 3 तारखेच्या मध्यरात्री ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या सुद्धा शिर्डी, कोपरगाव वगैरे भागांना दमदार ते मध्यम, कमीत कमी भरणी तरी करेल ह्या 2 दिवसात चांगल्या पद्धतीनं. काही ठिकाणी शेतातून देखील पाणी निघण्याचे चान्सेस आहेत, पण टक्केवारीमध्ये थोडी घसरण आहे. जालना, परभणी, बीड, लातूरच्या अनेक भागांमध्ये हा पाणी आजही मध्यरात्री होणार आहे. उद्या मात्र रेटून, जळगाव, बुलढाणा सोडलेल्या भागांना तो अंदाजच ठरणार आहे. नाशिकच्या अनेक भागांमध्ये अहिल्यादेवी नगरच्या सुद्धा बऱ्याचशा 60% भागांना उत्तर, पश्चिम, पूर्व या भागांचा समावेश आहे. दक्षिणेकडे देखील मध्यम पण चांगल्यापैकी वातावरण सक्रिय असणार आहे. पुण्यामध्ये हलक्या ते सरी मध्यम सरी उद्याच्या तारखेला दुपारनंतर कोसळणार आहेत. मात्र खानदेशचे सर्व तालुके, सर्व जिल्हे यावेळी ह्या टप्प्यामध्ये समाधान व्यक्त करणारा पाऊस मात्र होणारच आहे. <coughs> यामध्ये पश्चिम महाराष्ट्र खानदेशचा नंदुरबार शहर मात्र पावसाच्या टार्गेटवर यावेळी बरा आहे. तर मित्रांनो इथेच थांबतो. जर काही कमेंट राहिले असेल तर देखील घेऊया. धाराशिवकरांना मध्यम हलका असा पाऊस होईल. आता 10 दिवस तुम्हाला 4 तारखेनंतर 10 दिवस आता वातावरण मोकळीक मिळते, सॉरी 10 नाही 10 तारखेपर्यंत मोकळीक मिळते आणि त्यानंतर सुद्धा 2 दिवस वाढण्याची भीती आहे उघडीप मिळण्याची. आणि त्याचबरोबर आपल्या भागामध्ये 14-15 पासून पावसाचा जोर हा पुन्हा वाढतो आणि तो रिटर्निंग मान्सून असणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, जय भीम, जय शिवराय, जय बसवेश्वर, जय सेवालाल, जय श्रीराम. आणि विषय असा आहे की शिवरायांचं नाव का घेतोय, कारण की 18 पगड जातींचा तो देव मानला जातोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मला हा बोलण्याचा अधिकार दिलाय. शिवरायांनी जरी मला इतिहासामध्ये ही प्रेरणा दिली असली तर अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्यांचा अधिकार नसता तर मी ह्या यूट्यूब चॅनलवरती ह्या गोष्टी बोललो नसतो. त्यामुळे प्रत्येक महापुरुष हा आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी नाही जगलेला, तो सर्व समाजासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी जगलेला आहे. आणि ॲक्च्युली माझं ध्येय तेच आहे की सगळ्या समाजाच्या मित्रांनी सर्व 18 पगड जातीला पूजलं पाहिजे. एक एक धर्म एक जात असा भेदभाव केला नाही पाहिजे. मराठा असेल, हिंदू असेल, हिंदूमधले 18 पगड आले, त्यामध्ये मुस्लिमसुद्धा आले, सगळ्या गोष्टी आल्या. पण ह्या गोष्टीला पूजत असताना आपण कुठल्याही महापुरुषाला आपल्याकडनं नाव हे गेलं नाही पाहिजे. आंबेडकर जयंतीला फक्त बौद्ध समाज हा 90% असतो आणि त्यामध्ये फक्त इतर समाज 10% असतो. हे चुकीचं आहे, स्पष्ट आहे. ज्या गोष्टी आपल्याला त्यांच्या संविधानातनं मिळतात, अधिकार असेल, प्राप्त असेल, त्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि त्यासाठी आपण ह्या वर्षीपासून सुद्धा नवीन पण घ्या, आंबेडकर जयंतीला हजर राहायचा. बौद्ध समाजाच्या मित्रांना एक विनंती आहे की तुम्ही सुद्धा शिवजयंतीला जसे राहतात तशापेक्षा ताकदीनं राहत चला. असे सेवालाल जयंती असतील, अण्णाभाऊ साठे जयंती असतील, असे अनेक कुठल्याही जयंती असतील, हे विचार प्रेरित करा. ज्यावेळेस माझं कार्यक्रम बाहेर सुरू होतील ना, कारण की मला शेतीमधनं वेळ मिळत नाही, त्यावेळेस फक्त हे गोष्टी बोलणार आहे आणि म्हणजे कुणाचा दबाव नाही येता बोलणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, चुकीच्या कमेंटला टार्गेट करणारा फक्त तोडकरचे, उत्तर देणार तोडकरचे. त्यामुळे मी निगेटिव्ह लोकांना त्यांच्या गावात जाऊन सुद्धा भाषणाद्वारे धुवून काढणार आहे आणि ह्या महापुरुषांचे विचार जे काही मी पुस्तकं वाचतोय ते विचार प्रेरणा करणार आहे. सबका मालिक एकच आहे आणि त्याचे अवतार हे महापुरुष आहेत. हे गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवत जा. पुन्हा एकदा जय शिवराय. धन्यवाद.